आज दुपारच्या वेळी लेण्याद्री अलदरे गावांना जोडणारा जुन्नर शहराच्या बेळेआळी येथील रस्त्यावरील पुलाजवळ बिबट्यानं अचानक शेतातून उडी मारून नागरिकांसमोर शेळीवर हल्ला करून शेळी ठार केली आहे. पण नागरिकांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्यानं तेथून पळ काढलाय. लेण्याद्री अलदरे मानकरवाडी या गावांना जुन्नर शहराला जोडणारा रस्ता आहे आणि लेण्याद्री देवस्थान असल्यामुळे नागरिकांची या रस्त्याला नेहमीच रहदारी असते. तसेच शालेय विद्यार्थी व नागरिकांना जुन्नर शहराच्या बाजारपेठेसाठी हा रस्ता सोयीस्कर आहे. पण जर अशा प्रकारे बिबट्या भर दिवसा रस्त्यावर येऊन हल्ला करत असेल तर आज जनावरांवर हल्ला केलाय, उद्या एखाद्या व्यक्तीवर हल्ला केल्यास त्याच्या जीवाला कोण जबाबदार असा प्रश्न सामान्य नागरिकांकडून होत आहे. त्याचप्रमाणे या रस्त्याला एकही लाईट नाही म्हणून नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून रात्री ये जा करावी लागतीये.
आता काय जरा शांत झालं का येईल बाहेर जाईल होतं.
बाबा, तुम्ही कुठले बाबा? हा, किती बकऱ्या आहे तुमचे बाबा?
आता हे धरून 14 होते.
बाबा, उदरनिर्वाह तुमचं सगळं याच्यावरच आहे का?
हा माझा आणि
बकऱ्यांवरती आहे का? बरं, तुम्ही फॉरेस्टवाल्यांना कल्पना दिली का? फॉरेस्टवाल्यांना कल्पना दिली का?
आता येऊन गेला.
वन विभागवाल्यांना काय म्हटले तुम्हाला?
सांगा.
वन विभागवाले काय म्हटले?
ते म्हणले फक्त आधार कार्ड, बँकेचं पुस्तक आणि जिथं शेळी धरली याचा सर्वे नंबर एवढं तुम्ही घेऊन ऑफिसला या.
हां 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 हां, म्हणजे तुम्हाला भरपाईचं सांगितलं का त्यांनी?
हा बरं भरपाई करून देतो.
म्हणजे बाबा तुम्ही हा बिबट्या नेहमी इथं बघता काय?
अहो, कायमच पाहतो मी, म्हणजे त्याचा काय वरती पाच आहेत.
हा का? तुमच्या समोर धरली का बाबा?
मग काय प्रश्न आहे का? मी सामने मी आवाज केला बरोबर होता आणि शेळी सोडली आणि वरती पळाला.
पळून गेला तो. ठीक आहे सर. म्हणजे अजून बिबट्या इथं आहे लपलेला, इथे येईलच तो.
इथंच येतो मी म्हणणार होतो.
बाबा किती रुपये काय ते बोलले का वन विभागावाले?
नाही नाही, तसं काय बोललं नाही.
किती रुपये? हां, फक्त तुम्हाला नुकसान भरपाई देऊ म्हटले. ठीक आहे सर. दीपक भाऊ, तुम्ही इथे स्थानिक ना?
हो, स्थानिक.
काय सांगाल, इथं बिबट्याचं दर्शन काय नेहमी होतात का?
हो, नेहमी दर्शन, नेहमी त्रास आहे. मी आता दिवसा रोडनी चालायचं म्हणलं तरी भीती आहे.
हां,
आता रात्रीच बाबा म्हणल्याप्रमाणे बाबाच्या घरापाशी पण रात्री बिबट्या येऊन गेले आणि भर दिवसा आता 1 वाजता बिबट्याने हल्ला केला आणि भर दिवसा शेळी पळवली, पण
रात्री 8-9 जातात.
पळवली.
बाय चान्स वरती झाडाला अडकल्यामुळे त्याला आत नेता नाही आली.
हां
आता तिथं वन विभागाचे अधिकारी आले होते, त्यांनी पंचनामा ते केलाय.
हां.
बाबांना डॉक्युमेंट घेऊन जुन्नरला बोलवले. आता बाबा जाऊन डॉक्युमेंट घेऊन
दीपक, तुम्ही ठीक आहे, त्यांना त्यांनी आश्वासन वगैरे दिलंय, पण आता तुम्ही म्हणता की नेहमी इथं बिबट्या दिसतोय, तर तुम्ही वन विभागाला इथं पिंजरा वगैरे लावायला सांगितलं नाही का?
आणि अनेक वेळा सांगितलं, पण त्याचं एक ठाऊ ठिकाणा एवढा पट्टा आहे, त्याला सांगितलं ना या ठिकाणी लावा, तो त्या ठिकाणी नाहीच येत, तो दुसऱ्या ठिकाणी येतो.
हां
आम्ही मागच्या टायमाला सुद्धा पिंजरा लावला होता, तिथं लावला होता वरती माझं स्वतःच्या वावरामध्ये मी एकदा दोनदा पिंजरा लावला होता.
हां. हां
आमच्या वावरात जवळपास 3-1 एकर ऊस असल्यामुळे तिथे कायम सकाळी रात्री पाणी भरलं ना तर सकाळी गेलं तर ते पावलं दिसतं तिथे वाघाची.
हां म्हणजे तुम्हाला शेती करताना बिबट्याबरोबर शेती करावी लागते.
शेती करावं लागते, बिबट्या संग शेती करावी लागते, भीतीपोटी शेती करावी लागते.
बाप.
नाही अशा अडचणी.
आत्ता वन विभागावाले आलते, मग तुम्ही त्यांच्याकडे मागणी केली का पिंजरा लावायची?
आम्ही मागणी पण केली त्यांच्याकडे, त्यांच्या भरपाईची सुद्धा मागणी केलेली आहे. ते बोलले तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या, काय असेल ते तुम्हाला ते
हां, भरपाई, हां, त्यांनी आश्वासन दिले, पण पिंजरा लावायचं काय सांगितलं त्यांनी?
आश्वासन दिलेले. पिंजरा लावायचं ते बोलले आपण पिंजरा पण लावू, काय विषय नाही.
आता इथं ही जवळ नदी आहे, ही नदी आहे इथं.
कारण हो कुकडी
आता हा या नदीवरती तर नेहमी लोक आंघोळ करायला किंवा बाया धुणी भांडी करायला येतात.
नेहमीच येतात. आणि आता हा एरिया आहे ना जवळपास एक 500 मीटर हा एरिया आहे ना, हा सुमसाम एरिया आहे.
हा हा
समजा दुपारच्या पारी इथे कोण नसेल, जर एखाद्या वेळेस माणूस आला आणि अचानक जर हल्ला झाला तर ज्यावेळेस माणसाचा जीव जाईल त्यावेळेसच आपण निश्चित त्याचा नोंदवायचा किंवा मग त्याच्यावर आवाज उठवायचा का?
हा हा हा.
असं न होता आता हा जनावर सुद्धा, बाबा सुद्धा, बाबांनी एवढे मी आता बाबा रोज बिबट्या पाहतात तसं पाहिलं तर दिवसा नाही पाहिलं तर रात्रीचं घरापाशी बाबाच्या बिबट्या आहे. इथं हे सगळं बिबट्याचं क्षेत्र झालं असं कधी कधी वाटत लागलं. आणि एकटं जायचं मला तरी आता भीती वाटते मनामध्ये, कारण
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj24Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.